पाथर्डी पोलिसांची शिताफी, जबरी चोरी, मोक्कासारख्या गुन्ह्यातील फरारी आरोपीला अटक. विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली मोठी कारवाई. पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील जबरी चोरी तसेच पुण्यातील सांगवी पोलीस ठाण्यात मोक्का गुन्ह्यातील फरारी आरोपी अक्षय दत्तात्रय मरकड याला पाथर्डी पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. दिनांक 24 जुलै 2025 रोजी रात्री तिसगाव पाथर्डी रस्त्यावर अक्षय जायभाये व शिवम आठरे या तरुणांवर स्विफ्ट कारने धडक देत लोखंडी रॉडने मारहाण करत त्यांच्याकडील रोख 7500 रुपये व 75,000 रुपये किमतीची सोनसाखळी जबरदस्तीने चोरली होती. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गंभीर गुन्ह्याचा माग काढत असताना आज पोलिसांना आरोपी अक्षय मरकड हनुमान टाकळी शिवारात असल्याची गुप्त माहिती मिळाली. पोलिसांनी तातडीने पाठलाग करत उसाच्या शेतात लपलेला आरोपी ताब्यात घेतला. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपी विरोधात आधीच पाथर्डी व सांगवी पोलीस ठाण्यात जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, मारहाण, मोक्का यासारख्या अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या कुशल नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप ढाकणे, पोलीस कॉन्स्टेबल कानिफनाथ गोफणे यांनी केली. पोलीस निरीक्षक विलास पुजारी व त्यांच्या पथकाचे विशेष कौतुक होत आहे. अशा कठोर गुन्हेगारांवर तातडीची कारवाई करून त्यांनी जनतेच्या मनात पोलीस यंत्रणेवरील विश्वास अधिक दृढ केला आहे.
येथील जबरी चोरीच्या तसेच हाफ मर्डरच्या व मोक्का गुन्ह्यामध्ये फरार असलेला आरोपी अक्षय दत्तात्रय मरकड, राहणार निवडुंगे, तालुका पाथर्डी, यास आज गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यावरून आम्ही तात्काळ PSI Sandeep Dhakane व पोलीस पथक यांना त्या ठिकाणी पाठवून त्यांनी बातमीतील नमूद ठिकाणी छापा टाकला असता त्या आरोपी अक्षय मरकड हा पळून जात असताना त्याला ऊसाच्या शेतामध्ये अटक केली आणि त्याच्यावर पाथर्डी पोलीस स्टेशनचे 4 व सांगवी पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवड, पुणे येथील मोक्याच्या गुन्ह्यात तो फरार असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक सो व अप्पर पोलीस अधीक्षक सो अहिल्यानगर व मान्य उपविभागीय पोलीस अधीक्षक अधिकारी सो शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.